Rashtrawadi Congress पक्षाचा, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा. दादा तुम आगे बढ़ो, अभिजीत दादा तुम आगे बढ़ो.
नवापूर राष्ट्रवादीचे महात्मा गांधींना अभिवादन, नंतर नामांकन. रॅलीत हजारोंच्या संख्येने जनसमुदाय एकवटला. नवापूर नगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी नामनिर्देशनपत्र दाखल करण्याच्या शेवटच्या दिवशी राष्ट्रवादी काँग्रेसच्या अजित पवार गटाकडून उमेदवारांनी जोरदार शक्ती प्रदर्शन करत नगराध्यक्षांसह तेवीस नगरसेवक पदाच्या उमेदवारांचे नामांकनपत्र दाखल केले. नामांकनपत्र दाखल करण्यापूर्वी नवापूर शहरातून राष्ट्रवादी अजित पवार गटाकडून रॅली काढण्यात आली. रॅलीची सुरुवात महात्मा गांधींच्या पुतळ्याला अभिवादन करून करण्यात आली. शहरातील प्रमुख मार्गांवरून ही रॅली काढण्यात आली, ज्यात पक्षाचे कार्यकर्ते, पदाधिकारी आणि उमेदवारांनी मोठ्या संख्येने सहभाग घेतला. प्रमुख मार्गांवरून फिरल्यानंतर ही रॅली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. यानंतर सर्व उमेदवार नवापूर नगरपालिकेकडे नामांकनपत्र दाखल करण्यासाठी रवाना झालेत. राष्ट्रवादी अजित पवार गटाचे जिल्हाध्यक्ष अभिजित मोरे, प्रतिभा शिंदे आणि युवा नेते भरत गावित यांच्या नेतृत्वात ही रॅली काढण्यात आली. नगराध्यक्ष पदाचे उमेदवार जयवंत जाधव यांनी आपले नामनिर्देशनपत्र दाखल केले. निवडणूक निर्णय अधिकारी तथा तहसीलदार दत्तात्रय जाधव, अतिरिक्त सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी दिलीप कुलकर्णी आणि सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी तथा मुख्य अधिकारी डॉक्टर मयूर पाटील यांच्याकडे जयवंत जाधव यांनी आपले नामांकन पत्र सादर केले. यावेळी राष्ट्रवादीचे युवा नेते भरत गावित, प्रतिभा शिंदे आदी उपस्थित होते. पालिकेत नामांकनपत्र दाखल करण्याचा शेवटचा दिवस असल्याने मोठी गर्दी दिसून आली. नवापूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक अभिषेक पाटील यांच्या पथकाचा नगरपालिका परिसरात बंदोबस्त दिसून आलाय. Bureau report, Navapur Express News, Navapur.